महाविकास आघाडीला लचू देऊन वंचित बहुजन आघाडीने अकेला चलोचा नारा दिला आणि आपल्या उमेदवाराची जी पहिली यादी आहे त्यांनी जाहीर केली. आता prakash ambedkar स्वबळावर मैदानात उतरलेत, त्यामुळे यंदाही वंचित फॅक्टर गेम चेंजर ठरू शकतो आणि यावेळी याचा प्रभाव पुण्यातही दिसू शकतो. vasant more यांनी पुण्याच्या जागेवर दावा केला आणि त्यात आता त्यांनी वंचित बहुजनला साकडं देखील घातल्याची चर्चा असल्याने पुणे लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे पुण्याच्या लोकसभेच्या रिंगणात दिग्गज मंडळी आहेत त्यांना मागे सारून vasant Tatya More पुण्यात बाजी मारणार का? पुण्यात काय होऊ शकतं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय कसा अगदी बेधडक असतो, अर्थात तुम्ही पाहताय बेधडक Talks. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असलं चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची युती जागा वाटपावरून फिसकटली आणि अखेर वंचित बहुजन आघाडीने 8 उमेदवाराची जी आपली आहे ती पहिली यादी जाहीर केली. यावेळी prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीतील जागा वाटप आणि बैठका यावर नाराजी व्यक्त केली आणि संजय राऊत यांच्यावर देखील आरोप केलेत. पण इथे विषय आहे तो म्हणजे prakash ambedkar यांनी vasant more एकत्र येण्याचा. आता वंचितची पहिली उमेदवारी यादी जाहीर करताना मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी महासंघाचे जे प्रकाश शेंडगे आहेत यांच्यासोबत त्यांनी चर्चा करून पुढील उमेदवाराची यादी जाहीर करणार असल्याचं prakash ambedkar यांनी स्पष्ट केले. याशिवाय नागपूरमध्ये काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. आता वंचितच्या पहिल्या यादीतल्या उमेदवारांना जरांगे समर्थन करतील का की आज किंवा हे उद्या समजणार आहे किंवा ते बाहेर येणार आहेत. आता जरांगे आणि आंबेडकर एकत्र आल्याची चर्चा असतानाच आंबेडकर आणि vasant more यांना एकत्र येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आता मनसेतून बाहेर पडल्यानंतर vasant more हे पुणे लोकसभा लढवण्याच्या निर्णयावर ठाम आहेत. मग अशातच vasant more यांना पाठिंबा मिळवण्यासाठी म्हणजे की vasant more यांना पाठिंबा मिळण्यासाठी ते शक्य तेवढे प्रयत्न करत असल्याचं चित्र सध्या तरी समोर येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर vasant more आणि prakash ambedkar यांना साथ घालू शकतात का, म्हणून जरांगे पाटलांनी राज्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहेत मराठा समाजाची ज्या बैठका घेण्याचं आवाहन केलं होतं, त्यानुसार पुण्यात बैठक झाली आणि या बैठकीला vasant more ही उपस्थिती त्यांची पाहायला मिळाली होती. vasant more यांनी सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या बैठकीला हजेरी लावताना पुण्यात खासदार होण्यासाठी सकल मराठा समाज आणि वंचितनं सहकार्य करावा अशी अपेक्षा व्यक्त केल्याचं सध्या म्हणलं जात आहे. त्यात मराठा समाजाला जवळ करत पुण्यात वंचितचा प्रयोग करण्याचा vasant more यांचा प्लॅन असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि मराठा समाजाकडून vasant more यांना पाठिंबा मिळणार का हे प्रश्न अनुत्तरित आहेत. हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर vasant more यांनी पिंपरीत वंचित बहुजन आघाडीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत यांची भेट घेतली आणि त्यांना वंचितचा पाठिंबा मिळू शकतो अशी चर्चा सुरू झाली आणि या चर्चेला उधाण देखील आलं. आता या चर्चा जोर धरत असतानाच vasant more यांनी prakash ambedkar यांची भेट घेतली prakash ambedkar म्हणाले की ही बैठक सकारात्मक झाली आणि vasant more देखील म्हणाले की ही बैठक आमची सकारात्मक झाली. आता prakash ambedkar यांनी ओबीसी बहुजन पक्षाचे अध्यक्ष जे आहेत प्रकाश अण्णा शेंडगे यांची भेट घेतली होती. prakash ambedkar यांनी तिसऱ्या आघाडीची तयारी सुरू केली असून 2 एप्रिल रोजी त्या संदर्भात मोठी घोषणा ते करू शकतात. आता या भेटीतून vasant more Vanchit Bahujan आघाडीचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं म्हणलं जात आहे. त्यामुळे prakash ambedkarांच्या भेटीनंतर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पुणे लोकसभा मतदारसंघातून vasant more यांना उमेदवारी जाहीर होणार का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मनसे सोडल्यानंतर vasant मोरेंना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळण्याची अपेक्षा होती. त्यासाठी शरद पवार, संजय राऊत, रवींद्र धंगेकर यांच्या भेटीगाठी त्यांनी घेतल्या होत्या. परंतु ही जागा काँग्रेसला सुटली आणि पुण्यात रवींद्र धंगेकर जे आहेत त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि vasant more यांच्या पदरी शेवटी निराशाच पडली. आता पुणे लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना जी उमेदवारी ती जाहीर झालेली आहे. पण पुणे लोकसभेतून 100% मीच खासदार होणार असं vasant more यांचा दावा आहे. यासाठी vasant more यांनी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं आणि धावपळ करत असल्याचं दिसतंय. आता मराठा समाजाची मदत मिळाली किंवा ती मदत मिळण्याची शक्यता दिसली, त्यामुळे त्यांच्या बैठकीलाही त्या vasant more यांनी हजेरी लावली होती. आता त्यानंतर prakash ambedkar यांची आता त्यांनी भेट घेतली आहे. आता बघा ना, prakash ambedkar यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडी आणि मराठा आंदोलक यांची मोठ बांधण्याचा या ठिकाणी prakash ambedkarांनी प्रयत्न केला आणि या सगळ्या समीकरणावरून राज्यात उलटसुलट चर्चा देखील सुरू झाली होती. मात्र vasant more यांना वंचितचा पाठिंबा मिळाला तर पुण्याची लढत ही अटीतटीची होऊ शकते. वंचितचा जो फॅक्टरचा जो फटका आहे यंदाही काँग्रेसच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि vasant more यांच्यापैकी कोण पुण्यात बाजी मारणार आणि पुण्याचा खासदार पुढचा कोण असणार हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा बेधडक Talks. अर्थात आपला विषय कसा असतो, बेधडक.